नमस्कार मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरचे सर्वच नंदी चांगले पाहतात आणि त्यातलेच एक अपराजित होता. म्हणजेच काय तर मित्रांनो, ज्या मैदान जातोय त्या मैदानात गुलालात आहेच आणि एक नंबर देखील करतोय. गेले 7-8 मैदाने एक नंबरचा मानकरीच होतोय, म्हणजे एक नंबर सुटलाच नाही असा हा चिमण्या. चिमण्याची मित्रांनो आता विक्री झाली. आपण जर पाहिलं तर 5 लाखाच्या मैदान चिमण्या देवाबाईसोबत आला होता आणि तेव्हा बकासूर त्याने टक्कर दिली होती. पब्लिकने पळूनसुद्धा त्या सेमीमध्ये बकासुरला लढत देऊन सेमीपासून फायनलसाठी पात्र झाला असा हा चिमण्या. आणि त्यानंतर जो जेडाला आला आणि संपूर्ण महाराष्ट्र हातून सोडला आहे. ज्या ज्या मैदान जात आहे तिथं एक नंबर करतोच. आताच कासेगावला हिंदकेसरीसुद्धा झाला मित्रांनो असा हा चिमण्या. आणि आत्ता चिमण्याची विक्रीसुद्धा झाली आहे. तर मित्रांनो चिमण्याची विक्री झाली, एका विक्रमी किमतीला विक्री झाली आणि किंमत तरी सांगितलेली नाही, तरीसुद्धा मित्रांनो 60-70च्या 70 लाखाच्या आसपास झाली असेल. नक्कीच चांगली विक्री झाली मित्रांनो. पण मला एक त्यांचे एक आवडलं म्हणजे की त्यांनी विक्री केली तरीसुद्धा तो नंदी त्यांच्याजवळच राहणार आहे. त्यांनी विक्री ही केली अमित भाडळे फुरसुंगी यांना आणि विक्री करूनसुद्धा तो नंदी त्यांच्याकडे राहणार. म्हणजे मित्रांनो त्यांच्या अमित भाडळे यांच्या नावावरती पाळणार, पण यांच्याच नियोजनात असा 50-50 म्हणलं तर चालेल मित्रांनो. दोघांच्या नावावरती दोघांचा एकसारखाच मालकी हक्क असा असणार आहे. अशी चिमणीची विक्री झाली मित्रांनो. या विक्रीबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि नक्की किती किमतीला विक्री झाली असेल हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच आता चिमण्या नवीन मालकासुद्धा नाव करेल हेच अपेक्षा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.